विधानसभेच्या पार्श्वभूमीवर खेळण्यासाठी प्रत्येकजण आपली पीठ चांगली करतोय, पण महाराष्ट्राच्या राजकारणात जितकं निस्तरायला जावं तितकंच कार्यक्रम उलटा होत चाललाय असं दिसतंय. त्यातल्या त्यात लोकसभेच्या निकालानंतर महायुतीपुढे अनेक समस्या असल्याचं बोलल्या जातं. बरं, यानंतरही देवेंद्र फडणवीस यांच्यावर चारही बाजूने वार सुरू झाले. म्हणजे मनोज जरांगे पाटील, प्रकाश आंबेडकर, अनिल देशमुख यांनी केलेला खुलासा, केंद्रीय नेत्यांचा दबाव, ही सगळी कारणं पाहता विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा बीजेपीला झटका बसू शकतो अशी शक्यता आहे. पण इतक्या सहजासहजी माघार घेतील ते फडणवीस कसले? कारण या सगळ्यांना सामोरे जाताना त्यांनी जबरदस्त डाव टाकले. विशेष म्हणजे अनिल देशमुख आणि एकंदरीतच महाविकास आघाडीकडून होणाऱ्या हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा sachin waze यांना पुढे आणलं गेलं अशी चर्चा आहे. आता वाझे यांना आत्ताच पुढे का आणलं गेलं? मुळात त्यांना आणलं गेलं की ती स्वतःच आले? या सगळ्याचा कसा परिणाम होईल तेच बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर खोटं प्रतिज्ञापत्र देण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोप केलाय. आता या संदर्भात वेगवेगळे तर्क पुढे येत असताना अनिल देशमुख हे त्यांच्या पीए मार्फत पैसे घ्यायचे याचे सर्व पुरावे सीबीआयकडे आहेत असा गंभीर आरोप sachin waze यांनी केला असल्याने हे प्रकरण पुन्हा एकदा यू टर्न घेऊन महाविकास आघाडीच्याच अंगावर जातंय असं बोलल्या जातंय. शंभर कोटींचं खंडणी प्रकरण आणि दोन हजार एकवीसच्या अँटिलिया बॉम्ब आणि मनसुख हिरेन या खून प्रकरणात sachin waze गेल्या काही महिन्यांपासून तुरुंगात आहेत. sachin वाझेंना रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी आणण्यात आलं होतं. यावेळी sachin waze यांनी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केल्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. कारण त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जे काही घडलं त्याचे सर्व पुरावे आहेत. अनिल देशमुख यांच्या पीएच्या माध्यमातून ते पैसे घ्यायचे, याबाबत सीबीआयकडेही पुरावे आहेत. मी देखील गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक पत्र लिहिलंय. हे सर्व प्रकरण अनिल देशमुख यांच्या विरोधात गेलेलं आहे. तसंच मी या प्रकरणात नार्को टेस्ट करायला सुद्धा तयार आहे. मी एक पत्र लिहिलं आहे ज्यामध्ये जयंत पाटील यांचेही नाव आहे, असा आरोप sachin waze यांनी केलाय. आता मुळात मुख्य प्रश्न असा उपस्थित होतो की नेमकं कोणतं पत्र देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलंय आणि त्या पत्रात नेमकं काय लपलंय? दुसरी गोष्ट म्हणजे सीबीआयकडे नेमके कुठले पुरावे आहेत? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की sachin waze स्वतःच नार्को टेस्ट करायची तयारी का दर्शवत आहेत?
त्याच्याही पुढे जाऊन अजून एक शंका व्यक्त केली जाते की हे सगळं प्रकरण तापत असतानाच सचिन यांना रुग्णालयात का आणलं गेलं? हा केवळ योगायोग होता की दुसरंच काही? आता याबद्दल काहीही स्पष्ट सांगता येत नसलं तरी राज्याच्या राजकारणातल्या या हालचाली विधानसभेची समीकरणं बदलवणारी ठरू शकतात. बिझनेस टायकून मुकेश अंबानी यांच्या अँटेलिया निवासस्थानाच्या बाहेर जिलेटिनच्या कांड्या ठेवल्याचा आणि धमकीचा आरोप असल्यामुळे sachin waze हे गेल्या काही महिन्यांपासून तुरुंगात आहेत. मनसुख हिरेन हत्या प्रकरण आणि शंभर कोटींच्या खंडणी प्रकरणात ते आरोपी आहेत. शंभर कोटींच्या खंडणी प्रकरणात ते माफीचा साक्षीदार बनले. त्यानंतर तुरुंगातून सुटका करण्याची मागणी त्यांनी केली आहे. मात्र न्यायालयाने त्यांची मागणी फेटाळून लावली. पण आता sachin waze यांनी माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्यावर गंभीर आरोप केल्यामुळे आता पुन्हा एकदा महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप रंगण्याची शक्यता आहे. पण वाझेंना यातून बाहेर यायचं असेल तर त्यांनी योग्य ती भूमिका आणि काही नेत्यांच्या फायद्याची भूमिका घ्यावी लागू शकते. त्यामुळे आता पक्का स्टँड घेणं त्यांच्यासाठी तरी गरजेचं झालंय. आता खरंच हा देवेंद्र फडणवीस यांनी खेळलेला डाव असू शकतो का आणि त्याचा फायदा खरंच कोणाला होईल? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.